नमस्कार, शेग्या या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
महाराष्ट्र, कर्नाटक व तेलंगणा या तीन राज्याच्या सीमेवर असलेल्या हानेगाव ते चव्हाणवाडी, देवलातांडा, दामलातांडा स्मशानभूमी, कैलासवासी इंदिराबाई देशमुख विद्यालय, बेजलवाडी व तेलंगणा या मुख्य रस्त्यावर असून हा रस्ता रहदारीचा आहे. या रस्त्यावरील भारत सावकार वट्टमवार यांच्या शेतातील विहीर ढासळल्याने या विहिरीचे रूपांतर मौत का कुवामध्ये झाले आहे. सन दोन हजार बहात्तरच्या दुष्काळग्रस्त परिस्थितीवर मात करण्यासाठी ग्रामपंचायत हानेगावच्या वतीने ही विहीर खोदण्यात आली होती. परंतु अलीकडील काळात पाणी टंचाईवर मात करण्यासाठी अनेक उपाययोजना निर्माण झाल्याने सदरील विहिरीकडे दुर्लक्ष झाल्याने ही विहीर दिवसेंदिवस ढासळत आहे. ही विहीर रस्त्यावर आल्याने परिणामी या विहिरीत अनेक वेळा वृद्ध नागरिक, गुरे ढोऱ्यासह वाहने पडण्याचे प्रकार अनेक वेळा घडले आहेत. सुदैवाने लोकवस्तीजवळ असल्याने प्राणहानी झाली नाही. एवढे भयंकर चित्र या विहिरीचे असताना सदरील विहिरीबाबत ग्रामपंचायतीमार्फत जिल्हा परिषद नांदेड यांना कळवण्यात आले होते. तसेच जवळच असलेले कैलासवासी इंदिराबाई देशमुख विद्यालयाचे मुख्याध्यापक पी जी राठोड यांनी ग्रामपंचायत हानेगाव सार्वजनिक बांधकाम उपविभाग देगलूर सुभाषरावजी सामने यांना पत्रव्यवहार करण्यात आले. तसेच पंतप्रधान मोदी यांना व्हॉट्सअपद्वारे कळवण्यात आले. परंतु सदरील या भयानक समस्याचे निराकरण अद्यापही न झाल्याने संबंधित विभाग प्राणहानी होण्याची वाट पाहते की काय अशी संतापजनक चर्चा नागरिकातून होत असताना दिसत आहे. प्रल्हाद नाईकवाडे सह Maza Maharashtra, देगलूर.
पी जी राठोड, इंदिराबाई देशमुख माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय हानेगाव. या हानेगाव रस्त्यावरील जी खचलेली विहीर आहे त्या संदर्भामध्ये मी स्थानिक लेवलपासून म्हणजे ग्रामपंचायत लेवलपासून बांधकाम विभाग बी अँड सी, आमदार, खासदार, कलेक्टर इथंपर्यंत मी माझ्या स्तरावरून मी भरपूर प्रयत्न केलेला आहे. पण या विहिरीचं जीर्णोद्धार करण्यासाठी किंवा त्याची दुरुस्ती करण्यासाठी प्रशासनाकडे निवेदनसुद्धा दिलेलं आहे. पण आजपर्यंत शासनाला या विहिरीच्या खचलेल्या कामासाठी ते जीर्णोद्धार करण्यासाठी आतापर्यंत जाग आलेली नाही.
मी चव्हाणवाडीचा नागरिक असून आम्हाला इथे हानेगाव हा आमचा मुख्य गाव असून चव्हाणवाडी ते हानेगाव हा आमचा मुख्य रस्ता आहे आणि पावसाळ्यामध्ये भयानक त्रास असतो. हा रोड सुद्धा दिसत नाही आणि इथे आम्हाला रात्री बेरात्री आम्हाला इथून जावे लागतात, पण जाण्यासाठी आम्हाला रस्ता रात्री सुद्धा दिसत नाही. याच्यात अनेक गुरे ढोरे पडलेली आहेत, आम्ही स्वतः मी डोळ्यानं पाहिलेला आहे, काही व्यक्ती सुद्धा पडलेले आहेत, मी स्वतः काढलेला आहे याच्यातून. तर हा रस्ता आणि हा विहीर बुजवण्यासाठी प्रशासनानं कुठेतरी मदत केली पाहिजे आणि इथल्या गोरगरीब ये जा करणाऱ्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे, हीच आमची एक प्रमुख इच्छा आहे.
हानेगावचे रहिवासी असून या रोडला एवढ्या हिर खचलेली आहे आणि एवढं समजा लोकांना एवढी तकलीफ आहे. लहान लेकरं जातात तिथं शाळा जवळ आणि रात्रंदिवस आम्हाला ह्या वाटापासून जावं लागते. भयंकर तकलीफ होली आहे. म्हणजे आम्ही कोणी मरापर्यंत वाट बघलेले का असं मला वाटलेलं आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.